म्हैसाळला गीता पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन. स्पर्धेचे 44वे वर्ष. सहकार महर्षी कैलासवासी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर ट्रस्टचा उपक्रम. येथील सहकार महर्षी कैलासवासी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही 44व्या गीता पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. 22 डिसेंबर रोजी राधाबाई शिंदे गर्ल्स हायस्कूलच्या प्रांगणात या स्पर्धांचा शुभारंभ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे SANGLI जिल्हा संघचालक विलास चौथाई यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष तथा माजी सरपंच आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांनी दिली. संस्थेच्या वतीनं कैलासवासी आबासाहेब शिंदे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षी गीता पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. आपल्या सार्वजनिक जीवनात गीतेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे याची माहिती देखील या स्पर्धेतून शालेय विद्यार्थ्यांना होणार आहे. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मिरज पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते दीपक शिंदे म्हैसाळकर यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार असल्याची माहिती श्री शिंदे यांनी दिली.
कैलासवासी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या 97व्या जयंतीनिमित्त दरवर्षी आबासाहेब शिंदे पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राधाबाई शिंदे गर्ल्स हायस्कूलच्या प्रांगणामध्ये दरवर्षी गीता पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धा असं घेतल्या जातात. यावर्षी हा जो सोहळा होतो याचा 44वा वर्ष आहे. या कार्यक्रमासाठी यावर्षी मुलांच्या या कलागुणांना आणि वक्तृत्व गुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर गीतेचं महत्त्व आणि गीता पाठांतर चांगल्या पद्धतीनं मुलांनी करावं आणि आपल्या आयुष्यामध्ये गीतेचा सार उतरवावा या हेतूने डॉक्टर जयसिंगराव शिंदे यांनी अथक प्रयत्न करून हा जो उपक्रम सुरू केला, त्या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे SANGLI चे संघचालक श्री विलास अनंत चौथाई साहेब या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर दीपबाबा शिंदे म्हैसाळकर या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त शाळांनी या उपक्रमामध्ये आपल्या मुलांना पाठवावं आणि सर्व ग्रामस्थ या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना माझी अशी विनंती आहे की ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहावं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर या मुलांना जी बक्षीस वितरण होणार आहे त्या बक्षीस वितरणासाठी मिरज पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप मॅडम ह्या उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाच्या या बक्षीस समारंभाचे अध्यक्षा आमच्या मातृतुल्य दुर्गादेवी दीपक बाबा शिंदे या उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आवर्जून यावी अशी मी या निवेदनातर्फे आपल्या सर्वांच्या समोर विनंती अर्ज करतो.
Bureau report, SBN Marathi, Mhaisal.